नमस्कार मित्रांनो, तर आपले Jyoti Patil vlog channel तुमचं सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करत आहे. आणि तुम्ही पुन्हा मला या ड्रेसमध्ये बघितलं आहे, पहिले सुद्धा बघितलं होतं तुम्ही अश्विनीच्या लग्नाला, आणि पुन्हा मी हा ड्रेस वेअर केलेला आहे कारण मला हा ड्रेस खूप आवडतो. आता मी हा का घातला आहे तर आपल्या हर्षद बाबाचं लगीन आहे ना, तर काल तर मी गेलो नाही चावलांना, त्यामुळे आता अनुराधा जाम रागवली असेल माझ्यावरती. आज हळदी आहे तर हळदीला जायचं आणि आत्ताही 9:30 वाजलेत, म्हणजे अर्धी रात्र व्हायला आलेली, आता मी जाणार आहे तिकडे. तर सगळ्यांची रिॲक्शन बघा तुम्ही किती भयानक असतील, सगळे पिसळतील, एवढा लेट एवढा लेट एवढा लेट. तर चला आपण आता हळदीत जाऊया आणि सगळे जसे आपल्याला भेटतात तसं मी त्यांना तुम्हाला सगळ्यांना दाखवत राहील. अर्धे आपले पाहुणे तर येऊन गेलेत, फोन पण येऊन गेले, तू कधी येशील तू कधी येशील, पण पुढची एन्जॉयमेंट आपण करूया हळदीमध्ये जाऊन. तर चला आपण हर्षदच्या हळदीला. अजून एक <laughs> लगेच कुठे चालला. <laughs> विशेष म्हणजे आजचा जो लुक आहे माझा, प्रॉपर जो लुक केलेला आहे तो आपल्या मधल्या के जिनू मेकअप आर्टिस्ट हिने केला आहे. लास्ट टाइम पण थोडी तिने मला हेल्प केली होती साखरपुड्याला, तुम्हाला मी दाखवलेलं तिला, तिनेच माझा हा आजचा प्रॉपर लुक केलेला आहे हळदीचा. मी फोटोज आणि रील्स टाकणार आहे इंस्टावरती, तर तुम्हाला पण असा मेकअप करायचा असेल तर नक्की तुम्ही कोळेगावला या. मी तिचा नंबर पण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर नक्की ऑर्डर तिला द्या. आता तुला दाखवायचं आहे का? ती नाही बोलते. कसं ते अख्खा दिवस आमच्या मागे लागून मग त्यांना असं वाटतं का नको, मी तुम्हाला उद्या दाखवेन, कारण आपला उद्याचा लग्नाचा मेकअप पण तीच करणार, तर उद्या तुम्हाला नक्की तिला भेटवेन. आता मी निघते कारण मला जाम लेट झालेला आहे, मिस्टर पण बाहेर उभे आहेत कधीपासून पार्लरच्या बाहेर. चला निघूया. तर चला मित्रांनो, मिस्टर आले घ्यायला आणि जाऊया आता मांडवात. पक्क्या शिव्या भेटली सगळ्यांच्या, कारण जाम लेट झालाय. हा सगळे मंडळी कशात एवढा लेट का? एवढा लेट आलेत का? कसं आहे, बरं आहे ना? किट्टू कसे आहात? तुम्ही ओळखून येत नाही कोणाला मेकअप मध्ये. आईच रागवले बघ. या बोलणार नाही का? बघा करवली कुठं झाले? कुठं? नमस्कार.
न भावाला गोरन बरवाया ओ, गोरन भरविला लारुक्या भावाला, गोरन भरविला लारुक्या भावाला. बोलवा बोलवा याचा चंद्रमोहन वर बसला खंडोबा, गोऱ्यावर बसला रे, गोऱ्यावर बसला.
सारे भेटले. मी झाली जाडी, ती झाली बारीक. मामा, तुम्ही सोय केली का?
काय काल बी दिसली नाही, काय नाही.
होती काल मी, आम्ही होतो ना काल, आपण होतो ना. मग आज हळदीला सोय करायची, बघू काय सोय करता आता.
अजिबात जायचं 1-2 वाजेपर्यंत नाचायचं आपल्याला.
अजिबात हो. बघता ना आता काय काय सोय करता. आता सध्या ताण लागले, पाणी आणा, ज्यूस तरी नाही, ज्यूस आणा. आया बरे आहेत ना? कशा आहेत? बसा बसा बसा.
आणि हरवलं तुम्हाला पार्टी देणार आहे.
कुणाच्या भावाचं लग्न?
कुणाच्या म्हणजे माझ्या.
हा, आणि मग आम्हाला म्हणजे आमच्या तुम्हाला म्हटलं दिसतच नाही, दिसतच नाही म्हटलं आहे कुठे ज्योतिबाई?
हा. गप रे. तिकडे बघा ती आहे.
नाव काय बाबू तुझं? नाव सांग. नाव काय? किती मस्त डोळे आहेत त्याचे, घारे घारे. तर रश्मी, रश्मी जेवते की नाही? डायटिंग वर तू. मी जेवणार आहे. नको नको डाईट, आम्हाला नाही करायचं डाईट बाबा. आम्ही खाऊन पिऊन, आम्ही आगरी कोळी लोक खाऊन पिऊन मजेत. तेव्हा आता चालू. तू डायटिंग वरची आहेस. भांडण भांडण झालं. नवऱ्याचे वडील बघा, नवऱ्याचे वडील बघा कुठे आहेत. टेन्शन मध्ये आहेत ते, खूप टेन्शन मध्ये खुश आहेत एकदम. जेवणाची सोय बघतायत. अरे काय
काय पाहिजे बायाला मान समजा तर दिले.
नाश्ता दे.
कारल्याचे डोंगराला एकवीरा आईला, आईला भेटल्या ना बाया माझ्या साचानी साचानी माऊल्या. बाया कोकणात आल्या गेल्या जीवदानी डोंगराला, बाई कोकणात बेमद हाय.
तुफान बैलाला तोडत नाही रायगड ठाण्याला बेमद हाय. तुफान बैलाला तोडत नाही रायगड ठाण्याला बेमद हाय.
अरे रामश्याम मैदान खिडकालीचा,
मैदान खिडकालीचा,
सावली मैदान देसाईचा,
सावली मैदान देसाईचा,
आनंदनगर तो बोनिवलीचा, हे आनंदनगर तो बोनिवलीचा, रोजा दादाला तोडत नाही रायगड ठाणा चकडेवाला नवतुरी चकड्यामध्ये, नवतुरी चकड्यामध्ये. यो तुफान बैल शर्यत जिंकला बोनिवली अड्ड्यामध्ये, तुफान बैल शर्यत जिंकला बोनिवली.
अरुण दादा शरद जिंकला बोनिवली अड्ड्यामध्ये. अरुण दादा शरद जिंकला बोनिवली अड्ड्यामध्ये.
अरुण दादा शरद जिंकला बोनिवली अड्ड्यामध्ये.
अरुण दादा शरद जिंकला बोनिवली अड्ड्यामध्ये.
अरे प्रत्येक अड्ड्यात उडवतो गुलाल भडक, प्रत्येक अड्ड्यात उडवतो गुलाल भडक.
थोडं तरी पाहुणे
पाहुणं जेवला का?
हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली.
कच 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 कापताना बोट चुलीत वाचवली.
वाजवली. हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल तेवढं बाई मी सोसारा, थोडं तरी करा.
पाहुणं जेवला का? पाहुणं जेवला.
थांबा थांबा थांबा. कुठला कुठला हे कुठलं पाहिजे गाणं? सोन्या.
रोशनदाचं नाव झालं पाहिजे.
सोन्या मथुर कॉम्पिटिशन चालू आहे इथं.
नंतर नंतर रोशनदाचं नाव घेऊ, पहिले सोन्याचं. जयेश पाटील सोनार बाडाचा बिंजोर छकडेवाला, सोन्या बैलवाला, 50 50 नंबर वाला. जयेश पाटील सोन्या बैलवाला, हे 50 50 नंबर वाला. जयेश पाटील सोन्या बैलवाला, 50 50.
जयेश पाटील सोन्या बैलवाला, 50 50 नंबरवाला. जयेश पाटील सोन्या बैलवाला, 50 50 नंबरवाला.
जयेश पाटील सोन्या बैलवाला, 50 50 नंबर वाला. जयेश पाटील सोन्या बैलवाला, 50 50 नंबर वाला. प्रसन्न रिया जयेश पाटील नाव लय असतंय अड्ड्याला. हिंद केसरी सोन्या बैलानं महाराष्ट्र सारा गाजविला. ड्रायव्हरची हाय कमाल, गुलाल त्यानं उचलिला. तीन तीन बैल सोन्या नावाचा, त्याच्या नावाचा हाय बोलबाला. तीन तीन बैल सोन्या नावाचा, त्याच्या नावाचा हाय बोलबाला. जयेश पाटील सोन्या बैलवाला, 50 50 नंबरवाला. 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 वाऱ्यावारी मथुर बैल पळतो एकाच बादशा अड्ड्याचा. वाऱ्यावारी मथुर बैल पळतो एकाच बादशा अड्ड्याचा. या आडिवली वाल्या राहुल पाटीलचा नाद नाही छकडेवाल्याचा. आडिवली वाल्या राहुल पाटीलचा नाद नाही छकडेवाल्याचा.
या आडवलीवाल्या राहुल बाईचा नाद नाही छकडेवाल्याचा. आडवलीवाल्या राहुल बाईचा नाद नाही छकडेवाल्याचा.
अरे बाप, हे दादा तुम्ही तरी दादा मी आवरा फॅन बघितला मथुरचा कुठं, आई शपथ खरं आवराने बघितलं. काय टेन्शन. अरे बेधडक मारी झडप शिकारीचा तो वाघ. मथुर कधीच नसतय मागन साऱ्या अड्ड्यात लावतय आग. मथुर कधीच नसतय मागन साऱ्या अड्ड्यात लावतय आग.
मथुर कधीच नसतंय मागन साऱ्या अड्ड्यावर लावतंय आग. मथुर कधीच नसतंय मागन साऱ्या अड्ड्यावर लावतंय आग.
अरे बेधडक मारी झडप शिकारीचा तो वाघ. बेधडक मारी झडप शिकारीचा तो वाघ. दादा आला. तुझा रोशन दादा आला गो, रोशन दादा आला.
फोटो काढायला आम्ही आलोय. पाकिट देऊन जा ना आहेर.
नाही नाही नाही, आहेर तुम्हाला खूप वर्ष आधी दिलेला आहे.
आहेर ए अवनी ताई, आहेर देऊन जा ना.
नाही नाही नाही, खूप वर्ष आधी दिलेला आहे.
पण ती आहेर देऊन जा. ए, नवरी. ए, नवरी अशी नाही माझं नाचू नको. अरे, आपण. हो, लय मजा आहे. हो मामा, नवरदेव काय टेन्शन मध्ये आलाय काय? हा, अजून एक बहिणीच बाकी राहिले. थांब, पहिले फोटो काढून घेऊ त्यांच्याबरोबर. करवल्या का? करवल्या का? मस्त दिसतात. मामाच्या पोरी आहेत ना? मामाच्या पोरी का? मामा वाचा, मामाची पोरगी, मामाची पोरगी ही, मामाची भाची, मामाची गँग आहे ही.
काय बोलता?
तर कसं वाटतंय तुला हळद आहे तर? दमलोय, दमलाय म्हणतो आता. आता उद्याचा एक दिवस नाही येईल पाय दाबायला त्याला, हात पाय दाबायला. पण आम्हाला विसरू नको का?
किती स्माईल आहे चेहऱ्यावर.
नाही, आमचा पण तुला बोजा उचलायचा आहे. आम्ही येत जाऊ घरी त्रास द्यायला.
आम्ही कोणत्या टायमाला येत जाणार?
या, फोटो घ्या ना.
जागती साऱ्या राती, त्याच्या वैरी जागती साऱ्या. चला, हर्षद दादाच्या लग्नाला
चला नाचायला, आपला नाचूया. ए आपला.
दिनेश दादाचं योगदान आमच्या हर्षलच्या हळदीला. दिनेश दादाचं योगदान आमच्या हर्षलच्या हळदीला.
दिनेश दादाचं योगदान आमच्या हर्षलच्या हळदीला. दिनेश दादाचं योगदान. तुझा नवरा हे आणू हे कर तुझा बंधू झालाय नवरा. गेला या सोडून.
घे, नाच माता. तू एकटा नाच ना.
साऱ्यांच्या बसलाय मनी. जरी गेला या सोडून, साऱ्यांच्या बसलाय मनी. आमच्या सती दादाचा नाद नाद नाही केला कुणी. आमच्या सती दादाचा नाद हे नाद नाही केला कुणी.
या ठिकाणी एक फरमाईश धवला झालं पाहिजे.
यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया, यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया. 100 बार शुक्रिया, 100 बार शुक्रिया, मिलियन बार शुक्रिया, 100 बार शुक्रिया. तुम जैसे दोस्तों का सहारा है दोस्तों, तुम जैसे दोस्तों.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम तक, तेरा साथ ना तोड़ेंगे.
तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, ऐसा अपना प्यार. तेरा गम मेरा गम, मेरी जान तेरी जान, सुन ले मेरे यार. जान से भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे. जान से भी खेलेंगे ना, तेरे लिए ले लेंगे ना, सबसे खुश. अरे तुझे लकारे सांग मला तू. नाही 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 नाही. तुझे लकारे सांग मला तू. नाही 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 नाही. ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही,
ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना. उठे खाक से उठा के यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा यार, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. यार तुफान आपली यारी हे जगात लय हाय भारी, इमोशने भरलेली दोस्ताला भिकारी यारी. अरे ते जर हे असं चावल काय आमचा तुम्हाला घालायचा.
तर मित्रांनो, कशी दिसते मी? तर आपण काल हळदीचा व्लॉग बघितला, खूप धमाल केली. खरं तर आम्ही सगळे रील स्टार अशाच कुठला कार्यक्रम भेटतो तेव्हा फुल एन्जॉय करतो, नाही तर बाकी दिवस तर कामाचेच असतात. तर जाम नाचले सगळ्यांना आणि हर्षदची हळद तर आम्हीच गाजवली पूर्ण. आता तयारी केलेली आहे आणि आज हा लुक तर मला खूप आवडलेला आहे. म्हणजे नेहमी मी करते लुक, पण आजचा एकदमच भारी झालेला आहे, तुम्ही बघू शकता ना. आणि हा लुक कोणी केला आहे? कालचा लुक आणि हा लुक आपली जिनू मेकअप आर्टिस्ट आहे कोळे गावाची, तिने केलेला आहे. तर आता तुम्हाला मी तिला दाखवते, कारण काल नव्हतं दाखवलं. या ग बाई, या इकडे, या या ना ग, ही तर पक्कीच आहे हिला ना. या लवकर. मेकअप आर्टिस्टला सांगितलं समोर आलं तर जरा पण येत नाही. तर हिने माझा मेकअप केलेला आहे. आपल्या पार्लरचं नाव सांग. तर यांनी माझा दोघींनी मेकअप केलाय, ती त्या ताईने हेल्प केलेली आहे आणि हिने मेकअप केला. बघ तरी कॅमेऱ्यात, ती खूप लाजते म्हणून ती बघत नाहीये. पण इकडे बघा, तुम्ही बघू शकता के जिनू वरती आहे, प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट कोळेगाव. जर तुम्हाला पण असा सुंदर मेकअप करायचा असेल ना तर नक्की तुम्ही व्हिजिट करा आणि रील्स आमच्या इंस्टावरती अपलोड होणार, त्या पण तुम्ही नक्की बघा. आता मी जाते लग्नाला. काल पण लेट पोहोचले हळदीला, आज पण लेट पोहोचणार आहे. तर चला चला, आपण बरोबर टाईमवर आले, लेट नाही झाले. नवरदेवाला घेऊनच जायचं आतमध्ये. सगळेजण इकडे इकडे आपली परी बघा, जलपरी. हा, ओळखलं का तुम्ही हिला? बघा जलपरी. बापरे, हिचा फ्रॉक तर जामच मोठा आहे आज. <laughs> टाइमवरती आज बरोबर आले, आज नाही लेट झाले. लेट आले का? नवऱ्याला घेऊन जायचं आतमध्ये.
ओय. अक्षता एवढ्या अक्षता टाकण्यासाठी, अक्षता टाकण्यासाठी तर बसून घेते मी पण, कारण पूर्ण खुर्च्या भरल्या आहेत, नंतर मग उभं राहायला लागेल. चला.
सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुख मोरे.
ये चला तुम्ही. सो गाईज, ही बघा परी कुठं जायचंय?
थांबा, सरांना घेऊन येते.
चला ना.
जायचंय, चला.
अच्छा हा, ही बघा स्टार.
आज करोली बीसी
किती स्टार आहेत ग बोला, किती स्टार आहेत?
मोजू का आम्ही? मोजायला लागतील जवळ घेऊन.
आवनी द्यायची स्टार.
तो धवलारी बहिणी स्टार लावल्यात गाईज.
हे कोणाचं आहे? हो का? द्यायचं नाही वापस, वापस द्यायचं नाही.
त्याला याच्यात खूप मोठा खजाना होता ठेवला, आता काय ना असं झाला नाही, आईस्क्रीम नाही खाली गाईज.
आईस्क्रीम खाली का? आता आम्ही दोघे जण आईस्क्रीम खाणार आणि आता मी छान दिसतोय.
ज्योतिताईच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. जाम भारी अँकरिंग करतायत.
अवनीताई पण छान दिसतोय.
मी भारी दिसतो अशी ताई बोलतोय.
मी पण. तू माझी तारीफ कर, मी तुझी बरं.
<laughs> आता काय ऑलवेज वेव.
त्या हसतात दोघी जण. ते जुडवा बहिणी बघा तिकडे, बहिणीच आहेत ना दोघी? नणंद आहे का? अरे बापरे, ही तुझी नणंद आहे का?
मस्त दिसतंय. आणि हिचं नाव ज्योती आहे आणि माझं नाव पण ज्योती आहे. तर यांची गँग आहे इथं. आता आम्ही स्टेजवर जाऊ. इथे मामा कसे दिसतात बघा, सूटबूट रुबाब एकदम.
दादा ये, मला मार खायला भेटेल.
मामा, सोय नाही केली तुम्ही लग्नाला.
मामानी लग्नाला बी नाही असा सूट घातला, पण भाच्याच्या लग्नाला असा सूट घेतलाय.
लग्नाला नव्हतं घातलेला? नाही, तेव्हा नव्हतं ना, तेव्हा बरोबर नव्हतं.
नव्हता घातला, तेव्हा नव्हता.
पण असू दे, आज घातला. आणि ही बघा, ही ड्रीम गर्ल घ्या तुमच्या बाजूला. भाची बघा किती सुंदर दिसते, मामाची भाची सेम परी दिसते आज, मस्त दिसते.
ऑल क्रेडिट टुवर्ड्स मी.
मी हिने बनवले ड्रेस.
डिझाईन केले. हा, मी डिझाईन केलंय मी.
नव्हता, एक दिवस आधी ड्रेस भेटला आणि तो यांनीच बघितला होता. मला काहीच माहित नव्हता ड्रेस मधला.
टायमावर शिवलाय का?
टायमावर कसं वाटलं तुला?
डिझायनर कोण आहे? डिझायनर कोण आहे?
डिझायनर आहे सेलेना, डिझायनर आहे. खूप सुंदर डिझाईन करते, एकदम भारी.
अच्छा,
आम्ही फोटोवर बघितलेलं. फक्त 6 दिवसात बनवून दिले आणि सगळ्यांनी तिला फॉलो करा. जाम भारी डिझाईन केले, एकदम भारी आहे.
नाही मस्त आहे, छान आहे, छान आहे, मस्त शिवलाय ना.
सगळी कृपा माझी. बघ किती मस्त प्लीज. याला इतकं वर्क असतं ना, जो डिझाईन करतो त्यालाच माहित आहे. आणि तर डॉल दिसते, एकदम डॉल. तुझा ब्लॉग कुठे आहे?
तर आता आईस्क्रीम खाऊया आपण जरा बसून शांतीने. हो, फोटो काढ.
सगळ्यांपेक्षा भारी नाही म्हणून तिने भारी लुक नाही केला. उगाच अनुची डब गेली असती ना सर.
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे का,
बाबा, माझी ड्रेसिंग वेगळी होती, पण अनुचा बघला म्हणून नको जाऊ दे.
म्हणजे अनु जर तुझी चांगली जाईल तर अनु चांगली
आज तिला श्रेय. सगळे माझ्याकडे बघत राहिली असती. माझी विषय आहे का?
विषय आहे का तुझा?
तिने दादा कट्टी ते मार दे हो या दादाची कट्टी कट्टी किती काय बोलता, बरं आहेत ना? काय बोलता दादा?
गाईस, यांना माझ्या ब्लॉग मध्ये यायचं आहे, खूप मोठे फॅन आहेत ते. तिकडे गेलेत पण ते मिस्टरांना भेटायला. म्हणजे तारीफ करायची नाही का आमचा ब्लॉग चांगला आहे म्हणून. तर ही आता पोरं आलेली आहेत आणि सॅमी त्यांना लगेच हजार हजार रुपयाच्या नोटा देणार आहेत. एक फोटोच्या बदली 1000 रुपयाची नोट सॅमी देणार आहे त्यांना. चला फोटो काढून घ्या. तर असे सगळेजण जमलेत, भारतीय भाऊ पण आहे इकडे. आणि आता आम्ही वरती चाललोय.
हो, या ना या.
तर सगळे इथे उभे आहेत. अवनीताई, अवनीताईचे भाऊ महेश, महेश दादा इथे, PM दादा आहेत इथे, महेश दादा इथे, PM दादा आहेत. आणि आम्ही सगळे वाट बघतोय कधी स्टेजवर जाणार ते. स्टेजवर जायचंय फोटो काढायला जायला. मामा तर माझ्या ब्लॉग मध्ये मामाच चमकताय. दोघांना कॉंग्रॅच्युलेशन. अशा प्रकारे आपल्या दादाचं लग्न पार झालेलं आहे. वहिनी आलेली आहे आणि आम्ही येतो नंतर भेटायला. चला.
तर मित्रांनो, चला, अशाच प्रकारे हर्षदचा आपण हळदीचा आणि लग्नाचा पूर्ण व्लॉग दाखवलेला आहे. आणि गाईज, खरंच माझे दोन्ही दिवसाचे लुक छान केलेले आहेत आपल्या के जिनू मेकअप आर्टिस्टने. तर नक्की तुम्ही तिच्या पार्लरमध्ये या, व्हिजिट करा आणि तिला छान अशा छान छान ऑर्डरी द्या. आणि ती नेल आर्टसुद्धा करते. तुम्ही मागे बघू शकता, तिचं नेल आर्टचा पूर्ण तिथं सेटअप आहे आणि खूप छान प्रकारे ती नेल आर्ट पण करते. तर नक्की सगळ्यांनी व्हिजिट करा पार्लरमध्ये, कोळेगावलाच आहे. पाहिजे तर मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा मी ते जो नंबर दिलेला आहे बघा, या नंबरवर तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये तिचा नंबर देणार आहे मी. आणि हर्षद, तुला लग्नाच्या खूप साऱ्या पुन्हा शुभेच्छा आपल्या या Jyoti Patil या ब्लॉग चॅनलमधनं. चला, भेटूया पुन्हा कधीतरी कुठल्या तरी नवीन इव्हेंट, नवीन कार्यक्रममध्ये. बाय.